dodakyachibhaji म्हटलं तर लहान मुलंच नाही तर मोठीसुद्धा नाक मुरडतात. तर आज आपण dodakyachibhaji गावरान पद्धतीने बनवणार आहोत, तर अगदी सगळेच आवडीने खातील. ही भाजी इतकी छान आणि चमचमीत तयार होते की अगदी वासाने सुद्धा आपल्याला खावीशी वाटेल. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. तर इथे मी अडीचशे ग्राम म्हणजे पावशेर अशी कोवळी दोडकं घेतलेली आहेत. ही छान मी पहिले धुवून घेतली आणि आता याच्या वरच्या शिरा मी काढून घेते. जर हा शिरांचा भाग नाही काढला तर भाजी खायला छान लागत नाही, त्यामुळे आपण वरवर अगदी या शिरा ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत. दोडक्याच्या या शिरांची देखील चटणी केली जाते. दोडक्याची दोन्ही बाजूची टोकं आपण काढून घेणार आहोत. दोडक्याच्या शिरा काढल्यानंतर पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आहे, म्हणजे ते खाताना कचकच नाही लागत. आणि आज मी थोडे दोडके वेगळ्या पद्धतीने कापणार आहे. तर एक इंच इंच इतपत आपल्याला ही दोडकी जी आहे ती कापून घ्यायची. त्यानंतर अशी मधोमध त्याला काप द्यायचा आहे आणि यात अर्ध्या कापाचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. जर दोडकं खूप लहान साईजमध्ये असेल म्हणजे बारीक असेल तर तुम्ही एका भागाचे म्हणजे एक अर्ध्या भागाचे तुम्ही दोन भाग करू शकतात, म्हणजे दोन फोडी करू शकतात. मी चार केल्या आहेत, तुम्ही दोन करू शकतात. दोडक्याची ज्याप्रमाणे साईज असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याचे काप करू शकतात. तर या पद्धतीने मी सगळे काप करून घेतलेले आहेत. आता ह्या भाजीसाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत पाच सहा आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. भाजीमध्ये जेवढं मीठ लागेल तेवढं मी अंदाजाने इथे मीठ घेतलेलं आहे, कारण नंतर आपण ॲड नाही करणार आहोत. तर इथे छान बारीक कुटून घेतल्यानंतर आपलं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर इथे मी राई टाकली, जिरं टाकून घ्यायचं आहे आणि थोडा कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर तो छान तडतडू द्यायचा आहे. फोडणी अगदी छान बसली की भाजीची चव देखील छान येते. आणि आपण जो ठेचा बनवला होता मिरची लसणाचा तो टाकून घ्यायचा आहे आणि एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. आता या ठिकाणी मी पाव चमचा हळद टाकून घेतली आणि ती छान परतून घ्यायची आपल्याला. त्यानंतर जी दोडकी कापली होती ती टाकून घ्यायची आणि पुन्हा परतून घ्यायचे. आता ही दोडकी थोडी मऊ शिजेपर्यंत आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत, फक्त वाफेवरच आपल्याला शिजू द्यायची आहे. तर थोड्या थोड्या वेळात ही भाजी बघत राहायची, पुन्हा थोडा वेळ परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा वाफेवर ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात भाजी ही थोडी मऊ झालेली आहे, थोडी शिजलेली आहे. तर यामध्ये आपण आता भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट चार चमचे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि पुन्हा मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला वाफवून घ्यायची आहे. यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून आपली भाजी जी आहे ती अगदी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. खूप पटकन ही भाजी तयार होते. तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही रेसिपींच्या लिंक दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत. इंस्टाग्रामवर देखील आपलं चॅनल आहे, तुम्ही तिथे जाऊन इंस्टाग्रामवर फॉलो करू शकतात Rohini Home Kitchen या नावानेच. तर भेटूया अशा छान एका पारंपरिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.